हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. मी रंजना तुमचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या आजच्या या न्यू ब्लॉगमध्ये. सो आज माझ्या मुलाला Meggie खायची तलब झालेली आहे आणि मी त्याच्यासाठी Meggie बनवलेली आहे. थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मी ना कशी Meggie बनवली ती. परफेक्ट Meggie कशी बनवायची हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. सो वेळ न घालवता आम्ही बघूया Meggie कशी बनवायची. अगदी लहान मुलासाठी तर खूप महत्त्वाचा आहे हा व्हिडिओ, तर तुम्ही बघू शकताल. सो गॅसवर मी ना एक पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी ना पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक उकळी काढायची आहे पाण्यामध्ये. पाण्याच्या उकळ्यामध्ये Meggie सोडल्यावर ते छान उकळून जाते. जर तुम्ही तुकडे केले तरी पण हरकत नाही. खूपसे लोक लांब असलेली Maggieच खातात आणि खूपसे लोक तुकड्या करून पण खातात. ॲक्च्युली याचे ऑलरेडी तुकडे झाले होते, त्याच्यामुळे मी असेच पाण्यात घातली होती, त्याचे तुकडे नाही केले मी ना. नंतर ती Meggie आम्हाला हलवून घ्यायची आहे आणि Meggie छान नं उकळलेल्या पाण्यात बुडवून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये जरासं तेल पण घातल्या घात घातलास तर चालेल, कारण त्याच्याने एकमेकांना स्टिक नाही होत. ते एक एक जो नूडल्सचा पॅ नूडल्सची जी रेशन आहे ते लूज होतात. जे काय उकळलेले पाणी त्याच्यामध्ये पॅनमध्ये साठून असते ते ॲक्च्युली Maggieचं स्टार्चचंच पा पाणी असते. ते ते स्टार्चचंच पाणी आम्हाला गाळून घ्यायचं आहे. ते आम आमच्या हेल्थला चांगले न चांगलं नसतात. ॲक्च्युली मी ना आटा Maggie घेतलेली आहे, ती मैदा Maggie नव्हती. पतंजलीची आटा Maggie पण भेटते मार्केटमध्ये, तुम्ही घेऊ शकतात नेक्स्ट टाईम. स्टार्चचं पाणी मी ना गाळून घेतलेले आहे आणि त्याच पॅनमध्ये मी ना दुसऱ्या बाजूला गॅसीवर ठेवून तेल घालून त्याच्यामध्ये ऑनियन सॉरी कांदा छान फ्राय करून घेतला, स्टर फ्राय केला आणि त्याच्यामध्ये टोमॅटो घातले. टोमॅटो पण घालताना जरा सॉल्ट ॲडेड क ॲड करत जावा, कारण त्याच्यानं पाणी सुटतो आणि टोमॅटो आणि ऑनियन ज लवकरच शिजून येते. आणि त्याच्यानंतर मी जी उकळलेली Maggie होती ती घालून छान हलवून घेतली. ॲक्च्युली मसालामध्ये सर्व काही त्याच्यामध्ये ग्रीन पीस होते आणि मसाला पण होता आणि त्याच्यावर लिहिलं होतं की do do not add salt, म्हणून जास्त मी आणि सॉल्ट ॲड नाही केलं. सत्तर टक्के Maggie शिज उकळलेल्या पाण्यात शिजल्यानंतर जेव्हा आम्ही पॅनमध्ये ऑनियन टोमॅटो घालून Maggie घालतो तेव्हा जास्त पाणी घालायचं नाही. जरासं पाणी घे घालून त्याच्यामध्ये वर झाकणं ठेवून वर लीड ठेवून तुम्ही झाकू शकाल. आणि हे बघा, फुल मी ना कोरिअँडरनं गार्निश केलेली आहे आणि माझी ही Instant Maggie ready झाली होती. खूप सिंपल आणि सोप्या पद्धतीने केली होती आणि ह्याच्याबरोबर मला चहा पाहिजे होती, सो मी मसाला चहा केली. ते तुम्ही पण बघू शकाल मसाला चहा मी कशी केली ती. घरातल्या मोठ्यापासून पासून लहान मुलापासनं सर्वांना Maggie खूप आवडते. लहान मुलांची तर फेवरेटच असते. पण हो, स्कूलामध्ये बॅन केलेली आहे, Maggieचा नाश्ता नाही न्यायचं आणि ते खूप चांगले आहे. ॲक्च्युली पॉझिटिव्ह पॉईंट आहे मुलांच्या हेल्थला पण. आणि आणि ॲक्च्युली Maggie ban पण झाली होती, पण काही करणा काही कारणामुळे परत आली ती. छान आहे, शॉर्टकट रेसिपी पण होते, आम्हाला पण त्रास होत नाही. कधी पण भूक लागली तर आम्ही करून खाऊ शकतो. आम्ही कुठे बाहेर गेलो फिरायला आणि आम्हाला स्वयंपाक करायचं मन होत नाही तर आम्ही Instant Maggie करून जरा एक दहा मिनटामध्ये किंवा इवन फाईव्ह मिनिट्समध्ये पण आम्ही करून खाऊ शकतो. सो एक बाजूला माझी चहा पण झाली होती. सो चहामध्ये जास्त काही नाही, फक्त काळ्या मिऱ्या घातल्या होत्या, लवंग घातली, वेलची घातली आणि पाणी छान उकळून घेतलं. छान उकळून झाल्यावर मी ना चहापत्ती घातली होती. जर कोण डायबिटिक पेशंट असेल तर जास्त चहापत्ती घालून उकळायची नाही. जरासं एक शिमर आल्यानंतर ती गाळून घ्यायला पाहिजे. आणि जर का तुम्हाला कडक पाहिजे तर दूध घाला आणि जास्त चहापत्ती घाला. आणि त्याच्यामध्ये one and half tablespoon sugar घाला. आलं पण घालायला पाहिजे घालायला पाहिजे. आणि लास्टला मी ना जरासं लिंबू पिळलं, छान फ्लेवर येतो, जरा बिटरनेस येतो चहामध्ये. आणि कारण आम्ही मसाला घातला होता, सो तिकडे बॅलन्स्ड होतं ते सर्व काही शुगर वगैरे घातल्यामुळे. दिवसासाठी एवढंच. मस्त मॅगी केली, खाल्ली आणि खूप छान वाटली. तुम्ही पण करा, खावा आणि पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सी you, bye bye.